आज मी दाखवते अगदी मसालेदार चमचमीत असा पावटे भात. तर त्यासाठी तर लागणारं साहित्य घेतलं आहे बघा. अर्धी वाटी शेंगदाणे घेतले ती, एक मोठी वाटी पावटे घेतलेत, छान ताजे फ्रेश असे पावटे आहेत. त्यासोबत एक मोठा बटाटा इथं अशा मोठ्या तुकड्यांमध्ये मी चिरून घेतले आणि पाण्यात ठेवून दिला आहे स्वच्छ धुवून. त्यानंतर इथं थोडेसे खडे मसाले घेतलेत, तर दालचिनी घेतले, लवंग घेतले, वेलची घेतले, काळी मिरी घेतले, तमालपत्र आणि जिरं घेतले. त्याचसोबत इथं सुक्या मसाल्यांमध्ये चटणी घेतली, म्हणजे कांदा लसूण मसाला, गरम मसाला, हळद आणि चवीनुसार मीठ घेतले. आता इथं वाटण करायचे, तर हे लसूण आणि खोबरं आणि कोथिंबीर यांचं मी वाटण करून घेणार आहे. त्यासोबत एक मोठा कांदा उभा चिरून घेतला आहे, एक टोमॅटो चिरून घेतला आहे, त्यासोबत हिंग घेतला आहे आणि कढीपत्ता घेतला आहे. आता ह्या सर्व साहित्यासाठी मी इथं मोठ्या दोन वाटी तांदूळ घेतले. तांदूळ जे आपण घरी वापरतो ते कोणतेही तांदूळ घेतले तरी चालतेत. आता इथे मी जे घरी वापरते तेच तांदूळ घेतलेत. आता हे तांदूळ मी धुवून किंवा पाण्यामध्ये ठेवणार नाही, ऐन टायमाला मी इथं स्वच्छ धुवून डायरेक्टली मसाल्यामध्ये घालणार आहे. आणि इथं तेल किंवा तूप आवडीनुसार. तर सगळ्यात अगोदर इथे मी दोन पळी तेल घातले. मी हा भात पातेल्यामध्येच बनवते. आता त्याच्यामध्ये इथं जे खडे मसाले घेतलेत ना, हे मसाले घालते, जिरं वगैरे सगळं ह्याच्यामध्ये घालते आणि थोडंसं परतवून घेते, हलकंसं फक्त. तेल गरम झाल्यानंतर मसाले घातल्यानंतर लगेचच ते तळले जातात. आता त्याच्यामध्ये पाव चमचा मी ह हिंग घातला आहे. हिंग घातल्यानंतर आता इथं बघा दोन मी हिरव्या मिरच्या घेतल्यात मध्ये चिरून मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये. आता त्याचसोबत मी इथं मोठा कांदा उभा चिरून घेतला आहे. आता इथं कांदा थोडासा मी हलकासा परतवून घेते. तर कांदा थोडा परतवून झाला आहे, ह्याच्यामध्ये मी कढीपत्त्याची पानं एक दहा ते पंधरा कढीपत्त्याची पानं घातलेत. आता इथं कढीपत्ता कांदा हलकासा परतवून घेतला आहे. त्यानंतर इथं मी जो मसाला वाटून घेतला होता ना, म्हणजे सुकं खोबरं, कोथिंबीर आणि लसूण यांचं जे वाटण करून घेतलं होतं दोन चमचे, हे वाटण ह्याच्यामध्ये मी घालून घेते. अगदी खूप जास्त करपवत बसायचं नाही किंवा जास्त भाजत बसायचं नाही, हलकंसं फक्त परतवून घ्यायचं. तर इथं बघू शकता एक अर्धा मिनिटभर मी परतवून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये बाकीचे मसाले घालून घेते. तर सगळ्यात अगोदर शेंगदाणे घालते. शेंगदाणे तळून घ्यायचे किंवा भाजून घ्यायची अजिबात आवश्यकता नाही.
हे शेंगदाणे या भातामध्ये छान शिजले जातात. तर शिजलेले शेंगदाणे छान लागतात खायला. आता शेंगदाणे घातल्यानंतर मी जे पावटे घेतले होते स्वच्छ धुवून घेतले होते पावटे, मी भाजून घेतले नव्हते, त्याच्यामुळं आता ह्या मसाल्यामध्ये बाकीचे मसाले घालायच्या अगोदर मी पावटे आणि शेंगदाणे घातलेत आणि एक मिनिटभर चांगलं परतवून घेतलं आहे. आता त्याच्यानंतर हे पावटे परतवून झाल्यानंतर जो सुका मसाला घेतला होता, जो गरम मसाला, तर सगळ्यात अगोदर इथे मी एक चमचा चटणी घेतली आहे, त्यासोबत अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे, अर्धा चमचा हळद घेतली, चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि भाताला रंग छान येण्यासाठी बेडगी मिरचीचं तिखट नसून फक्त रंग छान येतो ते अर्धा चमचा घेतला आहे. आता हा सर्व मसाला मी व्यवस्थित असा एक मिनिटभर परतवून घेतला आहे. आता त्याच्यानंतर मी जो तांदूळ घेतला होता ना, हा तांदूळ स्वच्छ असा धुवून घेतला आहे, एक दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे. आणि आता हा तांदूळ घातल्यानंतर मी परत एक ते दोन मिनटं हा तांदूळ अगदी छान परतवून घेणार आहे, जेणेकरून जो ह्याच्यामध्ये जे पाणी असतं ना थोडंफार ते सगळं पाणी आटलं पाहिजे आणि तांदूळ छान असा मोकळा मोकळा झाला पाहिजे. तर इथं तांदूळसुद्धा या मसाल्यांमध्ये छान असा मी दोन मिनटं परतवून घेणार आहे. मस्त आणि हा मसाला तयार झाला. आपल्याला जेव्हा जेवण बनवायचा कधी कंटाळा आला ना तर अगदी झटपट हा भात मस्त टेस्टी लागतो आणि कधी चपाती भाजी खायचा कंटाळा आला तर नक्कीच हा भात करून बघा. आता त्यानंतर इथं मी गरम पाणी घातलं आहे. तर ज्या मसाल्यामध्ये ज्या भांड्यामध्ये मसाला वाटला होता त्याच्यामध्येच गरम पाणी ओतलं होतं आणि गरम पाणी घातलं आहे. आता गरम पाण्याचा अंदाज तर प्रत्येक तांदळाला कमी जास्त पाणी लागतं, त्यानुसार इथं आपण पाणी वापरायचे. तर इथं मी आता एक अंदा पातेल्यामध्ये भात करते, त्याच्यामुळे आत्ता सध्या मी इथं दोन ग्लास पाणी घातलं आहे आणि मला जसं लागेल तसं मी ह्याच्यामध्ये थोडंफार पाणी घालणारच आहे. आणि इथं बघा आता प्रत आणि तुम्ही कुकरला करत असाल ना तर आता प्रत्येक तांदळाचा अंदाज वेगळा असतो पाण्याचा, त्यासाठी त्या अंदाजानेच पाणी घालून घ्यायचं. आता इथं पाणी घातलं आहे आणि सगळं व्यवस्थित मी परत ढवळून घेतलं आहे. आता ह्याच्यानंतर वरतून मी टोमॅटो घालते. आता इथं टोमॅटो घातल्यानंतर परत एकदा मिक्स करून घेते. तुम्ही टोमॅटो बटाटा वगैरे सगळं आधी पण घालू शकता, मी इथं नंतर घातलं आहे. आता हे बघू शकता भाताला रंग पण छान आला आहे आणि दिसाय पण खूप मस्त दिसतोय. आता इथं भरपूर अशी मी कोथिंबीर घालते याच्यामध्ये आणि परत एकदा मिक्स करून घेते. मिक्स यासाठी करून घ्यायचं की जे पावटे बटाटा टोमॅटो वगैरे सगळं जे आहे ना आपलं मसाला तो संपूर्ण असा भातामध्ये व्यवस्थित असं मिक्स झाला पाहिजे त्यासाठी. आता झाकण ठेवते आणि गॅस बारीक करून त्याच्या ह्या झाकणावरती मी अर्धा ग्लास पाणी ओतून घेते. तर वरती पाणी ओतल्यामुळे काय होतं, ह्या वरच्या पाण्याच्या वाफेमुळे भात खूप छान शिजला जातो. कधी कधी आपल्याला पाण्याची आवश्यकता पडत नाही, मग जे पाणी घातलं ना त्याच्यामध्येच भात छान शिजला जातो. तर इथे मी बारीक गॅसवरती हा भात शिजवून घेते. मला लागलं होतं त्याच्यामुळे मी थोडंसं जे ताटावरती होतं तेच पाणी भातामध्ये घातलं होतं आणि मस्तपैकी एक दहा मिनटामध्ये हा भात तयार झाला आहे. पाणी गरम पाणी वापरल्यामुळे भात पटकन शिजला जातो. आता इथं बघू शकता मस्त असा पावटा भात तयार झाला आहे. दिसाय पण खूप भारी दिसतोय, अगदी मोकळा मौसूद असा पावटे भात तयार झाला आहे.
आणि या दिवसात आपल्याला पावटे खूप मस्त ताजे फ्रेश असे भेटतात, तर हा पावटा भात नक्की करून बघा. आणि रेसिपी जरा जरी आवडली असेल तरी चॅनलला प्लीज रेसिपीला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशाच साध्या सोप्या छान मस्त टेस्टी रेसिपी बघण्यासाठी. तर माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे खूप मनापासून धन्यवाद. तर परत भेटू अशा छानशा साध्या सोप्या रेसिपीसोबत. तो माझ्या रेसिपी अशाच असतात ज्याच्यामध्ये कमीत कमी मसाले, कमीत कमी वेळेमध्ये तरीही तितक्याच टेस्टी अशा भाज्या मी दाखवते. तुम्हाला रेसिपी आवडल्या तर नक्की करून बघा आणि कशा वाटल्या ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या घरात जसं बनलं जातं त्या पद्धतीनं आव आवडीने खाल्लं जातं त्याच पद्धतीने मी बनवते आणि त्याच रेसिपी तुमच्याशी मी शेअर करते. तर चला मग परत भेटू अशा छानशा रेसिपीसोबत.